नमस्कार शेतकरी मित्रांनो, समोर जो प्लॉट आपल्याला दिसत आहे तो तेरा डबल झिरो सात या व्हरायटीचा असून आपण बघू शकताय की या प्लॉटला आता पण फ्लॅशच्या दोन आळवण्या व एक फवारणी पूर्ण झाली आहे. तरी दोन आळवणी व एक फवारणीमध्ये या प्लॉटला कशा बदलेला आहे. आता हा प्लॉट मध्यम बांधणी करण्यासाठी आलेला आहे. तरी आपण बघूया की ऊसाच्या एका बेटामध्ये कशा क्वालिटीचा फुटवा डेव्हलप झालेला आहे व येणारे प्रत्येक कोंब हे जाड व अतिशय ठोसर प्रमाणात आलेले आहेत. तरी आपण या प्लॉटची आता मध्यम बांधणी करणार आहोत. तरी आपण बघू शकता की कशा पद्धतीने ऊसाच्या बुडामध्ये कोंबांना जाडी चांगली आली आहे व फुटवे चांगल्या पद्धतीने डेव्हलप झालेले आहेत. या प्लॉटचे वय आता नव्वद दिवस पूर्ण झालेले आहे. तरी अशा पद्धतीने प्लॉट डेव्हलप करण्यासाठी आपणही फ्लॅश चार्जचा एकदा नक्की वापर करावा मित्रांनो. धन्यवाद.